नमस्कार, Soil Doctor मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेन्झीलअमिनोप्युरीन या घटकाबद्दल माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, कारण या कंटेंटचा रिझल्ट अजूनपर्यंत आपल्याला माहीत नाही. त्यासाठी आपण या कंटेंटची टेस्ट करणार आहे. हरभरा या पिकावर आज आपण बेन्झीलअमिनोप्युरीन या घटकाची टेस्ट करणार आहे. या घटकाच्या फवारणीनंतर हरभऱ्यावर काय परिणाम होतो ते आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्हाला या बेन्झिल ॲमिनोप्युरिनबद्दल माहिती देतो. बेन्झीलअमिनोप्युरीन हा एक सिंथेटिक सायटोकिनिन आहे, म्हणजे हा एक प्लांट हार्मोन आहे ज्यामुळे झाडाची वाढ होते, फुलांची निर्मिती होते आणि याचं महत्त्वाचं जे कार्य आहे ते आहे सेल डिव्हिजन, म्हणजे पेशी विभाजन. जर हा हार्मोन सुरुवातीच्या काळात पिकामध्ये वाढला तर पिकाला जास्त प्रमाणात फुटवे येतात, म्हणजे जास्तीत जास्त ब्रँचेस या सेल डिव्हिजन झाल्यामुळे तयार होतात. त्यानंतर जर आपण फ्रूट सेटिंग म्हणजे फळ तयार होण्याच्या वेळी जर बेन्झिल ॲमिनोप्युरिनचा जर पिकाला दिलं हे घटक तर फळामध्ये सेल डिव्हिजन होऊन आकार वाढण्यास मदत होते. त्यानंतर बेन्झीलअमिनोप्युरीन हा घटक ग्रीन व्हेजिटेबलची पोस्ट हार्वेस्ट लाईफ वाढवतो, म्हणजे जर पालेभाज्यांचा कालावधी तीन महिन्याचा असेल तर तो कालावधी एक्सटेंड होतो. हा एक फायटो हार्मोनचा प्रकार आहे ज्यामुळे प्लांट डेव्हलपमेंट आणि ऑक्झिन्सच्या निर्मितीसाठी हा महत्त्वाचा असतो. बेन्झिल ॲमिनोप्युरिनचा इफेक्ट बघण्यासाठी जपानमध्ये सूर्यफुलाच्या शेतावर याचा स्प्रे करण्यात आला. हार्वेस्टिंगच्या वेळेस ज्या क्षेत्रामध्ये बेन्झीलअमिनोप्युरीन वापरले गेले त्या क्षेत्रामधील फुल सूर्यफुलांच्या बियांमध्ये ऑइलचं प्रमाण जास्त होतं आणि बियांचा आकारसुद्धा जास्त होता. सेल डिव्हिजन झाल्यामुळे ऑइलचं प्रमाण आणि बियांचा आकार वाढला. हे सर्व झालं थेरॉटिकल नॉलेज. आता आपण प्रॅक्टिकली आपल्या स्वतःच्या हरभऱ्यावर याचा उपयोग करणार आहे आणि जर हा प्रयोग सक्सेसफुल झाला तर यामुळे उत्पादनात भरपूर वाढ होणार आहे, कारण सुरुवातीच्या स्टेजला सेल डिव्हिजन झाल्यामुळे फांद्या जास्त येतील, त्यानंतर सर्व फांद्यांना फुलं लागतील आणि जेव्हा या फुलांचं फळामध्ये रूपांतर होईल त्या स्टेजला आपण परत याचा वापर करून फळांची साईज वाढवून जास्त उत्पन्न मिळवू शकतो. तुम्ही मात्र असा प्रयोग करू नका, कारण याचा रिझल्ट बघितल्यानंतरच आपण ठरवू शकतो की याचा वापर योग्य आहे का. तर हे बघा, हे आहे बेन्झीलअमिनोप्युरीन, ज्याला बी सिक्स्टीन किंवा सिक्स बी ए म्हणतात, ज्यामध्ये नव्याण्णव टक्के बेन्झीलअमिनोप्युरीन आणि एक टक्का इम्प्युरिटी असते. तर यावरती तुम्ही बघू शकता सरळ लिहिलेलं आहे for laboratory plant tissue culture media preparation and plant research purpose, म्हणजे याचा उपयोग फक्त रिसर्चसाठी आणि टिश्यू कल्चरसाठी आहे. तर हे एक ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये आहे.
शंभर लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम हे मिक्स करावं लागतं. तर हे पाण्यामध्ये जर टाकलं तर मिक्स होत नाही, त्यासाठी एका सॉल्वंटची गरज असते. तर हे बघू शकता तुम्ही, हे बेन्झिल ॲमिनोप्युरिनचं सॉल्वंट आहे. यामध्ये एन ए ओ एच असतं, म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड. बेन्झिल ॲमिनोप्युरीन हे जेव्हा हायड्रॉक्साईडमध्ये टाकलं जातं तेव्हा हे कम्प्लिटली डिझॉल्व होतं आणि त्यानंतर आपण याचा स्प्रेमध्ये यूज करू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण बेन्झिल ॲमिनोप्युरीन या सॉल्वंटमध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण हे एक हजार मिली म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये टाकलं, कारण आपला पंप जो आहे तो दहा लिटरचा आहे. एक हजार मिली मिश्रणापैकी आपण दहा लिटरला शंभर मिली याप्रमाणे याचा उपयोग करणार आहे, म्हणजे शंभर लिटरला एक हजार मिली आणि या एक हजार मिलीमध्ये आपण एक ग्रॅम हे बेन्झिलअमिनोप्युरीन टाकलेलं आहे. म्हणजे याचा डोस बरोबर एक शंभर लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम याप्रमाणे याचा डोस या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर फवारणीच्या अगोदर तुम्ही हरभरा बघून घ्या, याची वाढ पण झालेली नाही आणि याला ब्रँचेस फांद्या पण कमी आहेत आणि थोडा पिवळा पण पडलेला आहे. तुम्ही बघू शकता याची हाईट खूपच कमी आहे. फवारणीनंतर पाच दिवसांनी आपण याच हरभऱ्याचा रिझल्टचा व्हिडिओ या चॅनलवर टाकणार आहे की बेन्झिल ॲमिनोप्युरिनमुळे यामध्ये काय बदल होतात. तर यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांसोबतसुद्धा शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.